भारत आणि पाकिस्तानमधल्या युद्धजन्य परिस्थितीनंतर तुम्ही सीज फायर हा शब्द भरपूर वेळा ऐकला असेल, पण सीज फायर म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला माहित आहे का? दोन्ही देशांमध्ये 10 मे 2025 रोजी सीज फायर डिक्लेअर करण्यात आलं. या सीज फायर मध्ये अमेरिकेच्या मध्यस्थीचा मोठा वाटा होता. अमेरिकेचे परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ आणि उपाध्यक्ष JD Vance यांनी या करारात महत्वाची भूमिका बजावली आहे. तर सीज फायर म्हणजे दोन्ही बाजूंनी सशस्त्र सज्जतेचा त्याग करणे, म्हणजेच हत्यारांचा मार्ग थांबवून शांततेचा मार्ग स्वीकारणे. यामुळे बॉर्डरवरती राहणाऱ्या लोकांना दिलासा मिळण्याची अपेक्षा असते. मात्र इतिहास पाहता पाकिस्तानने भरपूर वेळा सीज फायरचे उल्लंघन केले आहे. जसे की 2020 मध्ये जवळजवळ 5000 पेक्षा जास्त वेळा पाकिस्तानने सीज फायरचे उल्लंघन केले, ज्यामध्ये 45 भारतीय जवानांचा मृत्यू सुद्धा झाला आहे. या सगळ्या गोष्टी पाहता नवीन युद्ध करार किती काळ टिकेल हे सुद्धा पाहणे महत्वाचे ठरेल, कारण सीमेवरती राहणाऱ्या लोकांसाठी सीज फायर हे नक्कीच महत्वाचे आहे. जर पाकिस्तानने याचे उल्लंघन केले तर भारत त्याचं प्रत्युत्तर कसं देईल हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, कारण हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे.